अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे, 52 वर्षीय असिफ बागवानची हिडलगा कारागृहात रवानगी. निपाणीतील शिरगुप्पी रोड येथील अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करणाऱ्या फरार संशयित आरोपीला निपाणी शहर पोलिसांनी अटक करून त्याची रवानगी बेळगावच्या हिडलगा कारागृहात करण्यात आली आहे. आसिफ इक्बाल बागवान, वय 52, राहणार शिरगुप्पी रोड, निपाणी असं आरोपीचं नाव आहे.
रविवारी 18 रोजी रात्री 8च्या सुमारास संशयित आरोपी असिफ याने किराणा दुकानात खाऊ आणण्यासाठी जात असलेल्या 10 वर्षाच्या अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न केला. यावेळी संबंधित मुलीने आरडाओरडा करत आपल्या घराकडे पळ काढला. सदर घटना तिच्या कुटुंबियांच्या लक्षात आल्यानंतर तिच्या आईने याबाबत शहर पोलिसात रीतसर फिर्याद दाखल केली होती. कार्यतत्पर CPI BS Talwar यांनी फरार आसिफला एकाच दिवसात शोधून काढत बुधवारी अटक केली. त्याला बेळगाव येथील विशेष न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने त्याची हिडलगा कारागृहात रवानगी केल्याची माहिती तपास अधिकारी CPI BS Talwar यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.